नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आसू आणि तावशी यांना जोडणाऱ्या बंधाऱ्यावरती आपण आलो आहोत. नीरा नदीवरील हा बंधारा आहे, आपण पाहू शकता. ज्या बंधाऱ्यावरून गेल्या 10-15 दिवसापूर्वी एक महिला दुचाकीवरून जाताना या नदी पात्रामध्ये पडून मृत्युमुखी पडली होती, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. खरं तर या पुलावरून मोठ्या प्रमाणावरती वर्दळ असते. आसू तालुका फलटण आणि तावशी तालुका इंदापूर या गावांना जोडणारा हा नीरा नदीवरील बंधारा आहे, ज्या बंधाऱ्यावरून अनेक मोठ्या प्रमाणावरती दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची वाहतूक नेहमी सुरू असते आणि या बंधाऱ्याला मात्र बाजूने संरक्षक कठडे नसल्यामुळे यावरून जाताना धोका निर्माण होतो. या मागील 15 दिवसापूर्वी या बंधाऱ्यावरून जाताना दुचाकीवरून ही महिला चालली होती आणि अचानक वारा जोराने आल्यामुळे ही महिला नदीपात्रामध्ये पडल्यानंतर त्या ठिकाणी महिला वाहून गेली. उद्धट या ठिकाणी ती महिला सापडली, त्या महिलेचा मृत्यू झाला होता. खरं तर या बंधाऱ्याच्या खालील बाजूला एक मोठा पूल मंजूर झालेला आहे. सुमारे 17 कोटी रकमेचा पूल या नदीवरती मंजूर झालेला आहे. अद्यापही याचं काम सुरू झालं नाही. काही लोकांचा याला अडथळा असल्याचं समजत आहे. खरं तर तो अडथळा दूर होणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर या पुलाचे काम चालू होणं गरजेचं आहे. त्यापूर्वी या बंधाऱ्यावरती संरक्षक कठडे, संरक्षक जाळी लावण्याची मागणी ही वाहन चालकांमधून होत आहे. अनेकदा या नदीला मोठा पूर आलेला असतो, मोठ्या प्रमाणावरती पाणी असतं आणि यामुळे वाहन चालकांना धोका निर्माण होऊ शकतो. फलटण पूर्व भागातील आसू असेल, पवारवाडी असेल, देशमुखवाडी असेल, त्याचबरोबर माळशिरस भागातील काही सरहद्दीवरची गावं असतील, येथील अनेक तरुण हे रोजगाराच्या निमित्तानं मोठ्या संख्येने बारामतीकडे दररोज या पुलावरून जात असतात. बारामती हा अतिशय जवळचा मार्ग असल्यामुळे येथूनच मोठ्या प्रमाणावरती वाहतूक सुरू असते. प्रशासनाने खरं तर याकडे लक्ष देऊन त्वरित या बंधाऱ्यावरती खरं तर संरक्षक जाळी लावण्याची मागणी वाहन चालकाच्या माध्यमातून होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी आसू बंधारा, तालुका फलटण.